सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा लोणंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. ऊस बिलातून रक्कम कपातीस शेतकऱ्यांचा विरोध. कराड येथील शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय मंत्री समितीच्या बैठकीत नुकताच घेण्यात आला आहे. पूरग्रस्तांसाठी पाच रुपये आणि मुख्यमंत्री निधीमध्ये दहा रुपये जमा करण्यात येणार आहेत. या अन्यायकारक निर्णयाला कराड तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून यासंबंधीचे निवेदन राज्य शासनाला देण्यासाठी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांना सादर करण्यात आले आहे. अगोदरच राज्यातील ऊस उत्पादक शेतकरी प्रचंड वाढलेल्या भांडवली खर्चामुळे खते, बियाणे, औषधे, मजुरी, मशागत यांच्या वाढत्या खर्चाने मेटाकुटीस आला आहे. प्रचंड प्रमाणात वाढलेल्या खर्चाच्या मानाने ऊसाला योग्य दर मिळत नाही. गेली सात आठ वर्षे ऊस दर सरासरी तीन हजार इतकाच मिळत आहे. ऊस दराचे तुकडे केल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरीही शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या परवानगीशिवाय घेऊन सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. राज्यातील सर्व साखर कारखानदार, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्याकडून वैयक्तिक निधी सक्तीने जमा करण्यात यावा व शेतकऱ्यांच्या ऊसबिलातून कपात करण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शेतकरी शिवाजी पाटील, रवींद्र सूर्यवंशी, विलासराव देसाई, मधुकर यादव, अविनाश देसाई, रमेश कनसे, धनाजी पाटील, अशोक यादव उपस्थित होते. दिवाळीच्या तोंडावर वीज दरवाढीचा शॉक, महावितरणने लादले इंधन समायोजन शुल्क. दिवाळीच्या तोंडावर ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक बसला आहे. महावितरणने इंधन समायोजन शुल्क लादल्यामुळे वीज दरात वाढ होणार आहे. प्रति युनिट पस्तीस ते पंच्याण्णव रुपयांपर्यंत बिल वाढण्याची शक्यता आहे. उद्योजकांसह छोट्या व्यापाऱ्यांनाही यामुळे झटका बसला आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या चार्जिंगसाठी प्रति युनिट पंचेचाळीस पैसे आता अधिक द्यावे लागतील. सातारा पालिका नगरसेवक पदांसाठी बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत. सातारा पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगरसेवक पदाचे आरक्षण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आरक्षण सोडत बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता शाहू कला मंदिर येथे पार पडणार आहे. यावेळी लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी केले आहे. मुंबईत आज होणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या सोडतीकडेही इच्छुकांचे लक्ष लागले आहे. लोणंदमध्ये पोलिसांच्या मदतीने सुरू असलेले अवैध धंदे आठ दिवसात बंद करा. राज्य सरकारमधील सत्ताधारी पक्ष भाजपाचे सरचिटणीस हर्षवर्धन शेळके यांची मोर्चाद्वारे मागणी. लोणंद शहरात पोलिसांच्या सहकार्याने वाढत चाललेले अवैध धंदे आणि प्रशासनाचा कारभार याविरोधात राज्य सरकारमधील सत्ताधारी पक्ष भाजपाचे सरचिटणीस हर्षवर्धन शेळके यांनी मोर्चा काढला.
यावेळी पोलिसांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आजच्या काळात सत्ताधारी पक्षातील नेत्यांना न्याय मिळत नसेल, त्यांचे ऐकले जात नसेल तर सर्वसामान्य नागरिकांची काय परिस्थिती असेल याचा विचार न केलेलेच बरे. शिरवळ येथील गोळीबार प्रकरणी तिघा संशयितांना पोलिसांकडून अटक. शिरवळ तालुका खंडाळा येथे काही दिवसांपूर्वी भरदिवसा गोळीबार झाला होता. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावला आहे. या प्रकरणी शिरवळ पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. साई सोमनाथ धुमाळ, अक्षय उर्फ प्रेम भास्कर वसगडेकर, सनी विजय टापरे अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. आदेश असतानाही एकत्रित आले खरेदी का नाही? नाना पुजारी, माजी उपसभापती खटाव पंचायत समिती यांचा सवाल. राज्य सरकारने दोन वर्षापूर्वी जुने आणि नव्या आलेची सरसकट खरेदी करण्याचे आदेश दिले असतानाही व्यापाऱ्यांकडून त्याची अंमलबजावणी होत नाही. प्रतवारीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट सुरू असून उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. आदेश असताना एकत्रित आले खरेदी का नाही असा सवाल खटाव पंचायत समितीचे माजी उपसभापती नाना पुजारी यांनी केला आहे. सदर बाजार येथे पावणे दोन लाखांची चोरी, सातारा शहर पोलिसांकडून दोन तासात गुन्हा उघड, रक्कम हस्तगत. सदर बाजार येथील सोलार कंपनीच्या कार्यालयाच्या ड्रायव्हरमधून एक लाख ब्याऐंशी हजार रुपये चोरीला गेल्याची घटना शनिवारी घडली होती. मात्र सातारा शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटन शाखेने वेगाने तपास करून तीन तासात चोरीचा छडा लावला आहे. पोलिसांनी तपास केला तेव्हा या फर्मच्या कार्यालयातून काही अंतरावर असणाऱ्या एका झोपडपट्टीतील मुलांनी ही रक्कम चोरल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तत्काळ अटक करून त्या मुलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाची रक्कम हस्तगत करण्यात आली व मूळ मालकास परत देण्यात आली. आरफळ तालुका सातारा येथील दुर्गा उत्सव मंडळावर डॉल्बी लावल्याचा गुन्हा. सातारा तालुक्यातील आरफळ येथे नवरात्र उत्सव मंडळ यांनी दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता डॉल्बी लावल्याप्रकरणी अठरा जणांच्या विरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉल्बी मालक गणेश मारुती निकम याने डॉल्बी लावून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केला म्हणून अठरा जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराडमध्ये चार नवरात्रोत्सव मंडळांवर गुन्हे दाखल. नवरात्र उत्सवात दुर्गादेवीच्या विसर्जन मिरवणुकीला परवानगी नसतानाही मिरवणूक काढल्याबद्दल दोन तर वेळेपेक्षा जास्त वाद्य वाजवल्याबद्दल दोन असे चार मंडळांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बुधवार पेठेतील जय महाराष्ट्र मंडळ, लाहोटी नगर मलकापूर येथील समर्थ मंडळ या दोन मंडळावर परवानगी नसताना मिरवणूक काढल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सैदापूर येथील शेतकरी मंडळ तर कार्वे नाक्यातील स्वराज्य मंडळावर वाद्य वाजवण्याची वेळ न पाळल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फलटणमध्ये ट्रान्सफॉर्मर चोरीचे सत्र सुरूच. फलटण तालुक्यात ट्रान्सफॉर्मर चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री सुरोडी गावातून आणखी एक ट्रान्सफॉर्मरची चोरी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. फलटण लोणंद हायवेलगत सुरोडी येथील त्रेसष्ट केव्ही क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्यांनी खाली पाडून त्यातील ऑइल सांडून तांब्याच्या तारांची चोरी केली. या ट्रान्सफॉर्मरमधून परिसरातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना व घरगुती वीज पुरवठा केला जात होता. अशा परिस्थितीत ट्रान्सफॉर्मर चोरीमुळे शेतकऱ्यांच्या पुढे नवीन संकट उभे राहिले आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याआधीही तालुक्यात ट्रान्सफॉर्मर चोरीच्या अनेक घटना घडल्या असून अद्याप चोरट्यांवर ठोस कारवाई झाली नसल्याने या प्रकरणाला आळा बसत नसल्याची भावना जनतेमध्ये निर्माण झाली आहे. महावितरण विभाग व पोलीस प्रशासनाने या घटनाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात, तसेच चोरट्यांना अटक करून शेतकऱ्यांना वीज पुरवठा तातडीने सुरळीत करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
Made in Satara bags, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.